आता काही दिवस उरलेले आहे, तर गुढीपाडवा हा सण आपण सगळेजण आनंदात साजरा करतो आणि मराठी महिन्याप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. तर या गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला घराची स्वच्छता करायची असते. आपल्या घराच्या पद्धतीनुसार आपण आपल्या देवघराजवळ किंवा अंगणामध्ये किंवा घरावर ही गुढी उभारत असतो. त्याकरिता आपण घरामध्ये कोणकोणते स्वच्छता केली पाहिजे आणि गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे, म्हणून मी कोणकोणती खरेदी केलेली आहेत, या गुढीपाडवा सणासाठी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत आणि स्वामींच्या केंद्रात गेली, असं बरंचसं काही आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपलं रोजचं जे रुटीन असतं, तर आपल्याला शक्य होत नाही केंद्रामध्ये जाणं किंवा मंदिरात जाणं, तर आपण निदान त्यांच्या वारालासुद्धा अशा पद्धतीने जाऊ शकतो. तर गुरुवार हा स्वामींचा वार आहे, तर आपण अशा वेळेस जर केंद्रात गेलं आणि स्वामींचं दर्शन जर घेतलं तर आपल्याला मानसिक शांततासुद्धा मिळत असते. आणि त्याचप्रमाणे शिवभगवान असो किंवा विष्णू भगवान असो, आपण यांच्या मंदिरातसुद्धा जाणे खूप महत्त्वाचे आहे. तर वेळ काढून आपण निदान महिन्यातून तुम्ही चार वेळेस तरी गेलं पाहिजे, कारण ते खूप महत्त्वपूर्ण असतं. आपल्या घरातील देवी देवतांची आपण पूजापाठ तर करतोच, पण अशा मंदिरात जाणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आमच्या स्वामी केंद्रामध्ये अशा प्रकारे शिवभगवानांची इथे पिंडीसुद्धा स्थापन केलेली आहे आणि स्वच्छता चालू होती. त्याचप्रमाणे आता गुढीपाडवा आलेला आहे. आपली जी मेन एंट्री आहे, मेन एंट्रीला जे काही तुमचं मेन डोअर असेल किंवा तोरण असेल, जी काही खराब झालेल्या वस्तू असतील त्या बदलून टाका. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढी स्वच्छता करणं किंवा बदलणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं चप्पल स्टँड असेल, चपला असतील, ज्या विनाकारण खराब झालेल्या असतील त्यासुद्धा टाकून देणं. तर आता ही झाडं जी आहेत तर तुम्ही बघू शकता, तर मी यामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. तर केळीचं झाड आहे, जी काही देवरूपी झाडं आहेत त्यांचासुद्धा मी बदल केलेला आहे. तर घरामध्ये जी काही मी मनी प्लांट असो किंवा स्नेक प्लांट असो, प्रत्येक झाडांची काळजी नित्यनियमाने घेत असते. आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये आपण अशी बरीचशी झाडं रोपं ठेवत असतो, पण त्यांना आपण नीट काळजी घेतो का? तर हो, ते घेणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण झाडांची जी पानं आहे ती स्वच्छ करणं, म्हणजे ओल्या कपड्याने करा किंवा स्प्रे मारून करा. यामुळे काय होतं, झाडाची वाढ चांगली होते. आपल्या जे घरामध्ये आपण जे एंट्रीला म्हणा किंवा इतर कोणत्याही रूममध्ये जी झाडं ठेवतो ना, ती दिसायला अगदी छान दिसतात आणि चमकतातसुद्धा त्यांची पानं बरं का.
हे बघा, ही मी प्लॅस्टिकची अशा प्रकारे नेट आणलेली आहे. तर खरं तर हे मोठ्या झाडांना लावण्यासाठी असतं, पण याचा उपयोग आता मी मॉस्टिक बनवण्यासाठी करणार आहे. आपण बऱ्याचदा ऑनलाईन खरेदी करतो किंवा मार्केटमध्ये जाऊन आपल्याला शॉपमध्ये सुद्धा अवेलेबल असतात, परंतु आपण घरच्या घरीसुद्धा कमी खर्चामध्ये नक्कीच बनवू शकतो. तर याकरिता आपल्याला ज्याप्रमाणे साईज पाहिजे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर याला लागणार आहे नारळाच्या ज्या शेंडा असतात ना, त्यांचा वापर आपण करायचा आहे. तर मला ज्या साईजनुसार ह्या कटिंग करायच्या होत्या तेवढ्या मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर माझ्या गार्डनमध्ये जे काही देवरूपी झाडं आहेत मला त्यांच्या कुंड्या बदलायच्या होत्या. कारण काय व्हायचं, आपण गोल बऱ्याचशा कुंड्या आणतो आणि त्यांची साईज आणि त्यांना जागा भरपूर लागत असते. तर मी यावेळेस ठरवलं की आपण चौकोनी कल अशा घेऊया आणि त्या आणल्यानंतर त्यांना होल पाडणं खूप जरुरी आहे. तर अशा प्रकारे नेहमीप्रमाणे मी होल पाडून घेतले. आता पुढचं काम आहे ते म्हणजे जे काही झाडं आहेत त्यांची अदलाबदल करणे, त्यांची मुळं जी आहेत फार मोठी झालेली आहेत त्यांची कटिंग करणे आणि ट्रान्सपरंट करणे, झाड छोट्या कुंडीतून मोठ्या कुंडीमध्ये शिफ्टिंग करणे किंवा त्यांच्यामध्ये खतं टाकणे, असे बरंचसं काही आपल्याला करावं लागतं. फक्त आपण आणलं नर्सरीतून झाड आणि लावून दिलं असं होत नसतं, तर वेळच्या वेळी आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते आणि काळजी जर घेतली तरच झाडांची ग्रोथसुद्धा चांगल्या प्रकारे दिसते. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघत असाल माझ्या झाडांना भरपूर फुलं येतात आणि हेच मेन कारण असतं, कारण आपण ती काळजी घेतली तर नक्कीच आपल्याला तशी फुलं बघायला मिळतात. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे प्रत्येक कुंडीमध्ये निंबाचा पालासुद्धा टाकलेला आहे. तर मी आमच्या शेजारी जे नर्सरी आहे त्या ठिकाणी भरपूर निंबाचे झाडं आहेत, तर मी त्या ठिकाणावरून एक गोणी असं भरून निंबाचा पाला आणलेला आहे. आणि खरंच हे कष्टाचंच काम असतं खरं तर. मला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी सगळं करते वेळात वेळ काढून. आणि आता झाडांची शिफ्टिंग चालू होती, तुम्ही बघितलं असेल अशा पद्धतीने मी सगळी झाडं बदललेली आहेत. तर बघा आता गुढीपाडवा येणार आहे, घरामध्ये स्वच्छता सुरू आहे, पडदे धुणं किंवा घरातील जे काही आपले भिंती असतील किंवा दरवाजे असतील किंवा जाळं दडमटं असतील, सर्व काही काढणं खूप महत्त्वाचं आहे. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे आणि नवीन वर्षाचा सण असतो. तर या नवीन वर्षाच्या सणाला आपण आपल्या घरामध्ये सर्व स्वच्छता करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी मेन एंट्रीपासून सुरुवात केलेली आहे.
तर देवघरामध्ये सुद्धा बरेचसे बदल केलेले आहेत. देवघराची स्वच्छता किंवा देवांचं साहित्य जे आहे ते सुद्धा नीटनेटकं करून ठेवणं, तर अशी भरपूर तयारी सुरू आहे. आणि म्हणूनच खरं मला हवा तेवढा वेळ पुरत नाही आणि मी व्हिडिओसुद्धा बनवू शकत नाही. आणि आता बघू शकता मॉस्टिक अशा प्रकारे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर नेट ठेवलेली आहे, नेटच्या वरती मी अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल मी नारळाच्या शेंड्या ठेवल्या होत्या आणि अशा प्रकारे वायर आणलेली आहे. त्या वायरच्या सहाय्याने पूर्ण मी स्टिक करून घेतली, म्हणजे तिला पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी मडक्यामध्ये हे झाड लावणार आहे. तर अशा प प्रकारे बघू शकता, कारण हा एक प्रकारचा वेल आहे, तो त्याची ग्रोथ जर चांगली झाली ना खूप दिसायला सुंदर दिसेल. तर असं एक काम मी केलेलं आहे. तर मी अशा बऱ्याच झाडांना म्हणजे जे काही वेल आहेत ना त्यांना सगळ्यांना असं करणार आहे. तर माझं एक महत्त्वाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळ्या कुंड्यांची मी शिफ्टिंग केलेली आहे आणि आता झाडं माझे खूप सुंदर झालेले आहेत. खरं तर वाढ पण खूप छान झालेली आहेत, कारण हे खूप माझं महत्त्वाचं काम होतं, मला ते पूर्ण करायचं होतं, म्हणून खरं व्हिडिओ बनवायला मला वेळ मिळत नाही. झाडांची काळजी जर घ्यायचं म्हटलं तर आपल्याला ह्या महिन्यामध्येच कटिंग करणं किंवा खतं वगैरे टाकणं हे काम करायचं असतं. त्यानंतर पावसाळ्यामध्ये आपल्या झाडांना भरपूर झाडांची ग्रोथ चांगली होते आणि फुलंसुद्धा भरपूर लागत असतात, म्हणून हे काम करणं खूप महत्त्वाचं आहे. उन्हाळा फार आहे, उन्हाळ्यामध्ये झाडांना रोजच्या रोज पाणी टाकणंसुद्धा गरजेचं आहे. खरं तर हे काम आपलं वाढत असतं ह्या उन्हाळ्यामध्ये, इतर दिवसांमध्ये एवढे का कष्ट पुरत नाही, पण उन्हाळा एक असा आहे की या उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर कष्ट घ्यावे लागतात झाडांसाठी. आपण जेवढी झाडं लावू ना तेवढा आपल्याला वेळ लागत असतो, पण खरा आनंद खूप वेगळा असतो ना आपल्याला, म्हणजे विरंगुळा असतो खरं तर. हा आपल्याला करमत नसेल तर आपण झाडांशी बोलू तरी शकतो निदान. तर मी हे बऱ्याचदा करत असते बरं का. गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा सण असतो. या सणाला आपण देवाघरातील स्वच्छता, देवांचे वस्त्र, माळा ह्या सर्व काही स्वच्छ करत असतो. तर आपलं किचन आहे अन्नपूर्णा माता, तर किचनसुद्धा स्वच्छ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपला गॅस ओटा असो किंवा गॅस असो तो सुद्धा स्वच्छ करून टाका, कारण आता उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये आपलं किचन हे लवकर खराब होत असतं आणि वेळच्या वेळी आपण ती काळजी नक्कीच घेतली पाहिजे. आणि बघा आता फक्त चांदी आणि सोनं खरेदी करून चालत नाही, तर गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याला आपण अशा बऱ्याचशा गोष्टी आहे आपल्या घरामध्ये त्या बदलू शकतो. तर आपले कपडे असतील तर जे काही कामा येत नसलेले कपडे टाकून देणे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे उपाय मी ठेवलेला आहे. तर या उपायाबद्दलसुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर असे छोटे मोठे उपाय म्हणा, बदल म्हणा आपल्याला करायचे आहे आपल्या घरामध्ये. तर बघा आपली वास्तू शुभ राहण्यासाठी आपण झाडांची खरेदी करतो, हे तर योग्य आहेच. त्याचप्रमाणे सणासुदीच्या दिवसांमध्ये आपल्या झाडांची पूजासुद्धा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे केळीचं झाड असेल किंवा आवळ्याचं असेल, उंबराचं असेल, त्यांचंसुद्धा पूजन करा, कारण ते तेवढं महत्त्वाचं आहे. आपली झाडं आपल्याला चांगल्या प्रकारे आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घराला, आपल्या वास्तूला जे काही दरवाजे असतील, खिडक्या असतील, त्यासुद्धा स्वच्छ करणे, उंबऱ्याला उंबऱ्याचे पूजन करायचे आहे म्हणून उंबरा नीटनेटका करणे, किंवा दाराला आपल्याला तोरण लावायचं आहे तर तोरण आपण जुनं असेल तर तुटलेलं ते काढून टाका, नवीन तोरण आणा. आपली जी झाडं आहे ती अशा प्रकारे स्वच्छ करून घ्या, कारण वेळच्या वेळी आपण हे जर बदल केले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा हा होत असतो. तर आपल्याला या गुढीपाडव्यापासून आपल्या अंगणामध्ये चैत्रांगण रांगोळी काढायची आहे. तर तीसुद्धा तयारी सुरू आहे माझी, कुठे काढायची, काय काढायची. त्याच्यानंतर साड्या आहेत, साड्यांना भरपूर फॉल वगैरे लावायचे आहेत, तर तीसुद्धा तयारी सुरू आहे. आणि बघा, एक काम नाही तर हजारो कामं माझ्या डोळ्यासमोर आहेत. तर बघा, गुढीपाडवा हा सण वर्षाचा सण आहे आणि खरंच नवीन वर्षाची सुरुवात असते. तर आपलं देवघर म्हणा किंवा आपल्या देवघरामधील परिसर म्हणा, आपल्याला अगदी नवीन दिसला पाहिजे. आणि देवांची वस्त्रसुद्धा आपली खराब झालेली असतात, दोरे निघलेले असतात, कुठे फाटलेलं असतं, तर हे असं न ठेवता आपण त्यांना नवीन वस्त्र आणू शकता. कारण बघा, आपण स्वतःसाठी किती खरेदी करतो ना, पण देवांसाठी का नाही? अगदी कमी खर्चामध्ये सुद्धा आपण भरपूर वस्तू बनवू शकतो किंवा आणू शकतो. तर अशी छोटीशी मी इथे खरेदी केलेली आहे. काही ब्लाऊज पीस आणलेले आहेत वेगवेगळ्या व्हेरायटींमध्ये, प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत आणि काही लेसेस आणलेले आहेत. तर यापासून मी बऱ्याचशा आता वस्तू बनवणार आहे, गुढीसाठी पण बनवणार आहे आणि देवांसाठी सुद्धा बनवणार आहे. तर पुढील व्हिडिओ येतीलच, त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल मी कोणकोणत्या म्हणजे वस्तू बनवणार आहे. आणि मला खरं नेहमीपेक्षा ह्यावेळेस थोडं वेगळं करायचं आहे, तर त्याकरिताच मी खूप विचार करून अशा प्रकारे डिझायनर लेस आणलेले आहेत. हा उपाय आणलेला आहे, उपाय म्हणजे तोडगा आणलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी आणला होता गुढीपाडव्याच्या वेळेस लावण्यासाठी, ह्यावेळेससुद्धा लावणार आहे. तुम्हाला नंतर मी एखादा व्हिडिओ दाखवेल, मी पुढे सांगेन माहिती. त्याच्यानंतर सुपारी आणलेली आहे आणि हे दोन मणी आणलेले आहेत. तर हे दोन मणी जे आहेत ते नकारात्मकता म्हणजे दृष्ट लागत नाही याकरता आणलेले आहे. आपण हातामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधू शकतो. तर ते बांबूचे आहेत आणि ही सुपारी आणलेली बाप्पांसाठी. तर अशी छोटीशी खरेदी केलेली आहे. तर लटकन बघू शकता किती सुंदर आहे ना, आणि लेससुद्धा. तर खरंच मला बघितलं बघितलं त्या आवडल्या, म्हटलं चला आपण याला मॅचिंग असं घेऊया. तर आता नवीनच आलेले आहे मार्केटमध्ये, तर आपण याचा वापर करून आपण सुंदर सुंदर अशा वस्तू, देवांची वस्त्र बनवू शकतो. तर माझी ही गुरुवारची साईबाबांची पूजेची मांडणी.
तर मी सध्या गुरुवार उपवास सुरू केलेले आहेत आणि आपण हे उपवास नऊ म्हणा, अकरा म्हणा, एकवीस आपल्या इच्छेनुसार करायचे असतात. तर मी हे बऱ्याचदा करत असते, कारण इच्छा असू द्या पण आपण जर मनाला वाटलं की आपल्याला खरंच उपवास करायचे आहे, घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी सुद्धा आपण अशा बऱ्याचशा पूजापाठ करू शकतो. की असं नाही की आपल्याला संकल्प करूनच आपण हे करायचे आहेत बा, निदान आपण मन प्रसन्न वाटण्यासाठी सुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर बघू शकता मी दुकानात आली होती आणि अशा प्रकारे मला बरेचसे इथे साहित्य खरेदी करायचं होतं. तर मेन काम म्हणजे मला तोरण घ्यायचं होतं मेन ड डोअरसाठी आणि मसाल्याची सुद्धा खरेदी केलेली आहे. आणि या ठिकाणावरून मी लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगाचा सुद्धा उपाय खूप महत्त्वपूर्ण आहे गुढीपाडव्याच्या वेळेस, तुमच्यासोबत मी पुढे शेअर करेलच तो सुद्धा. त्याच्यानंतर मार्केटला येऊन बरीचशा कि किराणा आहे तो किराणा घ्यायचा होता. तर मी हे बरंचसं एका दिवशी सगळं केलेलं आहे, सकाळी आणि संध्याकाळी दुपारी असं टायमाटायमाने या सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत. पूर्ण दिवस माझा म्हणजे बाजारात गेला किंवा घरामध्ये असं सर्व काही करण्यात गेलेलं आहे. तर मी मोदी केअरचे बरेचसे प्रोडक्ट्स घरामध्ये वापरत असते, टॉयलेट धुण्यापासून फरशी स्वच्छ करण्यापर्यंत किंवा आपल्याला कोणती एखादी क्रीम हवी असेल ती क्रीमचा वापर करणे, फुटवेअर आहे किंवा बॉडी लोशन आहे आणि नाईट क्रीम आहे त्याच्यामध्ये किंवा शॅम्पू आहे. तर ह्या खरं कंपनीच्या आहेत, तर मी ह्याच नेहमी वापरत असते. जवळजवळ सात आठ वर्ष झाले आणि याचा कोणता साईड इफेक्ट नाही म्हणून मी त्या यूज करते. त्याच्यानंतर इथे बघू शकता देवांसाठी मी बऱ्याचशा माळा खरेदी केलेल्या आहेत. ह्यावेळी थोड्या जास्तच आणल्या, म्हटलं खराब झाल्यानंतर आपण दुसऱ्या यूज करू शकतो. त्याच्यानंतर मेन डोअरसाठी बघू शकता अशा प्रकारे तोरण खरेदी केलेलं आहे आणि खरंच खूपच आवडलं. रिद्धी सिद्धी आणि श्री गणेशाय नमः आणि वेलकमसुद्धा आहे बरं का. तर किती दिसायला सुंदर आणि मस्त आहे, खरं मला खूप आवडलं. म्हटलं चला आपण थोडं बदल म्हणून असं घेऊया. तर मागच्या साईडने बघू शकता अशा प्रकारे आहे ते. तर छोटीशी ही माझी अशी खरेदी. त्याच्यानंतर हे पिरॅमिड आणलेलं आहे, श्री स्वामी समर्थ असं नाव आहे याच्यावर. तर हे मी पिण्याच्या माठावर ठेवण्यासाठी आणलेलं आहे. तर खरंच आपण ज्यावेळेस लक्ष जातं याच्याकडे तर श्री स्वामी समर्थ निदान आपल्याकडून ते नामस्मरण तरी होत असतं. तर शुभ संकेत असलेलं हे पिरॅमिड आहे. तर अशा प्रकारे छोटीशी माझी ही आजची खरेदी आहे. तर तुम्हाला आजची सगळी दिलेली माहिती कशी वाटलेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.